विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांची खऱ्या अर्थानं जनआशीर्वाद यात्रा पंढरपूर मंगळवेढामध्ये चालू आहे. खरं तर आज आठवा मुक्काम खऱ्या अर्थानं या ढवळस या गावामध्ये भगीरथदादा भालके यांचं गावभेट दौऱ्याच्या जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आज ढवळस या गाव खरं त्यांचे या मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमात असेल किंवा आज त्यांचे परिचारक आणि भगीरथदादा भालके एका स्टेजमध्ये होते. खरं तर पंढरपूर मंगळवेढा जनतेला प्रश्न पडला आहे, खऱ्या अर्थानं दादा आणि परिचारक खऱ्या अर्थाने एक होणार का, असा प्रश्न ह्या माध्यमातून आपण दादांना विचारणार आहे. खरं तर त्यांच्याशी जाणून घेणार आहे आपण. दादा, आपण जनआशीर्वाद यात्रेमधून मंगळवेढा तालुक्यातील कसा नागरिकांचा प्रतिसाद किंवा पंढरपूर तालुक्यातील नागरिकांचा ह्या जन जनआशीर्वाद यात्रेला कसा प्रतिसाद?
नाही, या जनआशीर्वाद यात्रेची सुरुवात चौदा तारखेला मी या भागाचं, मंगळवेढा तालुक्याचं आणि संपूर्ण भागाचं आराध्य दैवत असणाऱ्या हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होऊन या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली. आणि आज जवळजवळ शेहेचाळीसाव्या गावामध्ये गावभेटीच्या निमित्तानं आशीर्वाद घ्यायला मी आलो आहे. या जनआशीर्वाद यात्रेचा आठवा दिवस या ठिकाणी आहे. सात मुक्काम मी वरच्या हुन्नूरपासूनच्या वेगवेगळ्या भागात गावात त्या ठिकाणी केलेत. मंगळवेढामध्ये तेरा दिवस त्या ठिकाणी ही जनआशीर्वाद यात्रा चालणार आहे आणि त्यानंतर चार दिवस पंढरपूरच्या गावामध्ये आहे. मी पंढरपूरला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसला त्या ठिकाणी पंढरपूरच्या गावांची सुरुवात करणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत माझा ही जनआशीर्वाद यात्रा मंगळवेढच्या प्रत्येक गावापर्यंत जाण्याची भूमिका जी दोन हजार नऊच्या पूर्वीपासून नानांनी जोडलेली जीवाभावाची ऋणानुबंधातली आमच्या माणसांच्यापर्यंत जाऊन, माता भगिनी असतील, वडीलधारी तरुण सहकाऱ्यांच्यापर्यंत जाऊन आशीर्वाद घ्यायचा, आपलं म्हणणं सद्य परिस्थितीचं सांगायचं, यासाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आलो आहे. आज तुम्ही ढवळस गावामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. इथल्या वडीलधारी असतील, तरुण सहकार्यांनी माता भगिनींच्या उपस्थितीवरूनच दिसून त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला तुमच्या माध्यमातून देखील दिसून येतोय. आणि असाच प्र प्रतिसाद आजपर्यंत हे शेहेचाळीसावं गाव आहे, प्रत्येक गावात असाच त्या ठिकाणी उत्स्फूर्त असा उपस्थितीतून प्रतिसाद मला मिळताना दिसतोय.
नानांच्या काळापासून मंगळवेढ्यामध्ये पस्तीस गावं असतील का असं ऋणानुबंध असेल किंवा आता नानांच्या काळातला वारसा किंवा लोकांचा असं कुठं तुम्हाला गावात अनुभव आलाय का?
नाही, प्रत्येक गावात जाईल तिथं त्या ठिकाणी नानांच्या कामाच्याबद्दल आठवणी असतील, नानांच्या वैयक्तिकपर्यंत त्या ठिकाणी मदती असेल, सुखदुःखामध्ये सहभागी झाले असेल, कुठली दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून त्या कुटुंबाला दिलेला आधार, हे ते गावोगाव त्या ठिकाणी येऊन बोलतायत, सांगताना दिसतायत. त्याचबरोबर या साडेतीन पावणे चार वर्षानंतर मुगत नानांच्या नंतर झालेल्या ह्या लोकप्रतिनिधीच्याकडून अन्याय अत्याचार झालेले सुद्धा लोक त्या ठिकाणी समोर येऊन सांगतायत. आणि नक्कीच येणाऱ्या काळात जसं लोकसभेला लोकांनी त्या ठिकाणी चुकीचा लोकप्रतिनिधी खड्यासारख्या बाजूला सरला, तीच भूमिका येणाऱ्या विधानसभेच्या काळात देखील लोक उत्स्फूर्तपणे येऊन सांगतायत की तीच भूमिका आम्ही येणाऱ्या काळात विधानसभेला घेणार.
दादा, मंगळवेढा नव्हे तर पंढरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना आज प्रश्न पडला की तुम्ही आणि प्रशांत परिचारक एका स्टेजवर एका हारमध्ये दिसलाय, हे काय?
आज दामाजी सहकारी साखर कारखाना चुकीचे माणसं बाजूला सारण्यासाठीच आम्ही समविचारी आघाडी म्हणून या तालुक्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या तमाम वडीलधाऱ्यांनी एकत्रित येऊन सांगितलं की आपल्याला एकत्रित आल्याशिवाय चुकीची माणसं त्या ठिकाणी बाजूला हटणार नाहीत. कारण त्यावेळी दामाजी कारखान्याला आमच्या वतीनं नानांच्या विचारावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अर्ज भरलेले होते, परंतु अनेकांची सूडभावनेनं ज्यांना लोकशाही माध्यमातून निवडणुकीला सामोरच जायची ज्यांची इच्छा नाही त्यांनी जाणून बुजून आमच्या गटातल्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांचं लोकांचं अर्ज उडवण्याचं काम आणि पाप त्यावेळी केलं होतं. त्यामुळं समविचारी आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आलो आणि त्या कारखान्यात या विद्यमान आमदाराच्या पॅनलचा तीन हजाराहून अधिक मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन वर्षानंतर समविचारीच्या या संचालक बोर्डाने आज त्या ठिकाणी कार्यक्रम झाला होता आणि सार्वजनिक कार्यक्रमाला या मंगळवेढ्यातल्या एखादी संस्था वाचली पाहिजे, टिकली पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलोय आणि त्या निमित्तानं आम्हाला आमंत्रित केल्यानंतर आम्ही त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधवांच्या समोर त्या ठिकाणी उपस्थित होतो.
त्याच पद्धतीने कुठं विधानसभेला कुठंतरी एक होईल अशी चर्चा मंगळवेढ्यात पंढरपूरमध्ये.
कोण जे करणार असतील तर त्या ठिकाणी त्यांना तुम्ही तो प्रश्न विचारला पाहिजे. येणारी निवडणूक ही मी नानांच्या विचार घेऊन त्या ठिकाणी जातोय. मी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडीला आम्ही केलेल्या लोकसभेच्या प्रामाणिक कामाच्या जोरावर महाविकास आघाडीला देखील सकारात्मक विचार या पंढरपूर मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेच्या मनाचा, विचाराचा आणि त्यांच्या मनाचा कौल घेऊनच त्या ठिकाणी द्यावं लागेल. त्या बाबतीत ते नक्कीच माझ्या बाबतीत सकारात्मक विचार करतील आणि यापूर्वी देखील मी येणारी निवडणूक आर्यापार म्हणून लढणार आहे हे या अगोदरच त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जे कोण बोलत असतील त्यांचेच त्या ठिकाणी तुम्ही मत विचारात घ्या.